आपणास कळविण्यात अत्यंत दुःख होत आहे की स्वर्गीय शांताराम दादा यांच्या सून स्वप्नील गिरासे यांच्या आई व वैद्य रमणसिंग गिरासे यांच्या पत्नी मंगलाबाई रमणसिंग गिरासे, वय 61 वर्ष, यांचे दिनांक 14/3/2025 रोजी काल दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी दुःखद निधन झाले. त्यांची अंत्ययात्रा आज दिनांक 15/3/2025 शनिवारी सकाळी 10 वाजता वडगल्ली, राहते घर, शिरपूर येथून निघणार आहे. शोकाकुल रमणसिंग शांताराम गिरासे पती, महेंद्र शांताराम गिरासे दीर, जितेंद्र शांताराम गिरासे दीर, स्वप्नील रमणसिंग गिरासे मुलगा, जगतसिंग दौलतसिंग गिरासे सासरे, सुरतसिंग दौलतसिंग गिरासे सासरे, वसंतसिंग दौलतसिंग गिरासे सासरे, भरतसिंग दौलतसिंग गिरासे सासरे, विजयसिंग दौलतसिंग गिरासे सासरे, सुदामसिंग दौलतसिंग गिरासे सासरे, गुलाबसिंग गोविंदसिंग गिरासे सासरे, चंद्रसिंग गोविंदसिंग गिरासे सासरे, नंदू अण्णा गिरासे दीर, कैलास गिरासे दीर, श्याम गिरासे दीर, राजू अण्णा गिरासे नगरसेवक दीर, नितीन बाबा गिरासे दीर, हर्षल गिरासे नगरसेवक दीर, समस्त दौलत वैद्य परिवार, शिरपूर.
स्वर्गीय मंगलाबाई रमणसिंग गिरासे यांना जयराज राजपूत जावई, संगीता राजपूत मुलगी, रीना राजपूत मुलगी, विनोद पवार जावई यांच्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.